शुभविवाह या मालिकेच्या 11 मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली भूमीचा शोध थांबलाय. भूमीला आपली मुलगी भेटलेली आहे, पण या सगळ्यामध्ये अजून एक टर्न अँड ट्विस्ट आलेला आहे. भूमी अमोलीकडे जाताच अमोली ऑलरेडी गायब झालेली असते, पण तिला रागिणीने कळवलेलं नसतं. पण अमोली गायब होऊन सुद्धा बाळ भूमीकडे कसं आलं? पण त्याचबरोबर आता भूमीला अशा गोष्टी समज ज्याच्यामुळे तिने एक आता तमाशा करत घरामध्ये पौर्णिमाचं थोबाड फोडलंय आणि पौर्णिमाला हक्कलपट्टी केली. रागिणी लपून बसलेली आहे. रागिणी कुठे लपून बसले? सत्याचा कसा कसा उलगडा झाला? भूमीची मुलगी क्षितिजा, पण तिला गायब कुणी केलं? त्याचबरोबर हे सगळं कारस्थान कुणी केलं? आणि याचबरोबर अजून यशपालकडे काय सत्य आहे हे सगळं एक एक करत उलगडत चाललेलं आहे. आणि त्यामुळे मालिकेमध्ये आता खूप सारे वळण आलेत. नक्की काय घडले पाहूया. उत्साहाच्या भरामध्ये भूमी आता तडक आपल्या बंगल्याच्या बाहेर येते आणि आकाश चल, आत्ताच्या आत्ता तू गाडी काढ, आत्ताच्या आत्ता अमोलीकडे चल, अमोलीकडे जाऊन आपल्या बाळाला घेऊन येऊया असं ती म्हणत असते. तोपर्यंत आकाश तिच्या मागावरती येतो. भूमी 2 मिनिट थांब, माझं एक गोष्ट ऐकशील का? मी जे काही तुला सांगतोय ते ऐक आणि त्यानंतर मग गोष्टी ठरव. यावरती आता इकडे भूमी म्हणते, आकाश असं काय करतोयस, चल ना आत्ताच्या आत्ता अमोलीकडे जाऊया ना. यावरती आकाश म्हणतो, मी तुला जे काही सांगतोय ना ती गोष्ट नीट ऐकून घे. अमोली आता त्या मनस्थितीमध्ये नसेल की ती बाळाला आपल्याकडे देईल. तुला समजतंय का मी काय बोलतोय ते? यावरती आता भूमी म्हणते, का नाही देणार? अरे ज्या वेळेला तिला ते बाळ सापडलं तेव्हा तिचं आई पण मी मान्य केलं होतं ना, मग माझं आई पण का नाही ती मान्य करणार? तुला काय वाटतंय ती पुरावे मागेल का? ठीक आहे, पुरावे मागितल्यानंतर मी आत्ताच्या आत्ता गायकवाड इन्स्पेक्टरना घेऊन तिकडे जाते ना, तू कशाला काळजी करतोस? या सगळ्यामध्ये आता मी तिकडे गायकवाडांना घेऊन गेले की गायकवाड तिला समजवतील, तिला सांगतील की हे बाळ माझं आहे आणि नुसतं सांगतील नाही तर तिला पुरावे पण देतील ना, मग संपलं की. तू कशाला इतका विचार करतोस, आत्ताच्या आत्ता चल. पण आकाश तिला थांबवत असतो आणि ही आकाशची सगळ्यात मोठी चूक ठरणार असते, कारण आता ज्या वेळेला आकाश तिला थांबवून थोड्या वेळाने जा सांगतो तो वेळ अमोलीसाठी महत्त्वाचा ठरणार असतो. इकडे आता तोपर्यंत आकाश सांगतो, हे बघ मी तुला काय सांगतोय, अमोली ही पारितोषची बायको आहे. पारितोष जर इकडे असताना तर मी त्या क्षणाला तिकडे गेलो असतो आणि त्या क्षणाला जाऊन त्याला सांगितलं असतं की हे असं असं आहे आणि त्याने ते मान्य पण केलं असतं आणि त्यानंतर मग आपल्याला तिला आणणं इकडे सोपं गेलं असतं. पण आत्ताची सिच्युएशन तशी आहे का? आत्ताची सिच्युएशन तशी नाहीये. मी तुला जे सांगतोय ते ऐक. अमोलीला असा धक्का देणं हे आपल्याला योग्य नाहीये. त्यामुळे एक काम करूया, आपण काय करूया माहितीये का, पारितोषच्या येण्याची वाट बघूया. मी पारितोषला कॉल करतो, पारितोषला कॉल करून या गोष्टी क्लिअर करतो आणि त्यानंतर जाऊया. यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, मी अजिबात थांबणार नाहीये. अमोलीने आत्ता काहीही केलं ना तरी तिला माझं आई पण मान्य करण्यावाचून दुसरा कोणता पर्याय नाहीये, ही गोष्ट मला माहिती आहे. पण आकाश तरीसुद्धा तिला समजवतो, मनवतो, पटवतो आणि फायनली भूमी तयार होते. ठीक आहे आकाश, तू म्हणतोयस म्हणून या सगळ्यामध्ये मी आता थांबलेली आहे. आणि त्यानंतर मग मात्र आता भूमी आकाशचं ऐकते आणि मग दोघं जण ठरवतात की ठीक आहे, पारितोषसोबत बोलूया, पारितोषला भेटूया आणि त्यानंतर मग जे काही निर्णय आहे तो निर्णय आपण घेऊया. असं म्हटल्यावरती फायनली हे ठरतं. इकडे तोपर्यंत चिडलेली रागिणी सांगत असते, हे कसं घडलं असू शकतं? म्हणजे मी या सगळ्यामध्ये त्या मुलीला पळवलं, मुलीला पळवल्यावरती एक म्हणजे ना मी तिला असं ते एका बेंच खाली ठेवलं, ती वस्ती होती गुंडांची, जेणेकरून हिचा काहीतरी बरे वाईट इथेच होईल किंवा ती वाईट संगतीमध्ये लागेल, हा माझा हेतू होता. पण त्यानंतर ती बेंचच्या खालून त्या महाशिवरात्रीच्या म्हणजे महादेवाच्या मंदिरात कशी काय गेली महाशिवरात्रीला? मला तर खरंच काही कळतच नाहीये की या गोष्टी अशा कशा घडल्या. असं म्हणत असताना इकडे हुशार पौर्णिमा चिडते आणि आई, माझ्यासमोर ही नाटकं ना बंदच करा तुम्ही. मला माहिती आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये हे सगळं नाटक करताय ना, तुम्हाला आधीपासून गोष्टी माहिती होत्या ना, आधीपासून या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती होत्या आणि तुम्ही माझ्यापासून हे सत्य लपवलं. बरं इतकंच नाहीये तर यशपाल सुद्धा या सगळ्यामध्ये काहीतरी तुम्हाला मदत करतोय, हे सुद्धा सत्य मला चांगलंच माहिती आहे. तुम्ही यशपालला घेऊन आता काहीतरी कारस्थान करताय, हे पण सत्य मला माहिती आहे. तुम्ही माझ्यापासून आत्तापर्यंत काय काय लपवलं होतं? आपण क्राईम इन पार्टनर आहोत ना, मग तुम्ही मला का नाही सांगितलं? ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला मला बरोबर पुढे करता तुम्ही, त्यावेळेला मग तुम्हाला विचार येत नाहीये की हिला नको त्रास देऊया. पण ज्या वेळेला एखादी माहिती असते किंवा ज्या वेळेला फायदा असतो तेव्हा मला बरोबर कसं वगळून टाकता? यावरती रागिणी म्हणते, ही आपसात भांडायची वेळ नाहीये. मुळातच भूमीचं आयुष्य पूर्णत्वाला चाललेलं आहे आणि तेच आपल्याला नको आहे. आकाश आणि भूमीच्या आयुष्यात जर काही मुलगी परत आली ना तर त्यांचं आयुष्य पूर्ण होईल, त्यांचा संसार पूर्ण होईल आणि ही गोष्ट आपल्यासाठी किती हानिकारक आहे तुला पौर्णिमा माहिती आहे. त्यासाठी आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे जेणेकरून भूमी आणि आकाश त्या मुलीपर्यंत पोहोचू शकणार नाही किंवा त्यांना समजून सुद्धा त्यांची मुलगी त्यांच्यापर्यंत येणार नाही. यासाठी काहीतरी करायला पाहिजे, ही आपसात भांडायची वेळ नाही.
पुन्हा एकदा पौर्णिमाला बाटलीत उतरवत रागिणीने तिच्या मनात असलेल्या शंका कुशंका या सगळ्या बंद करून तिला आता बरोबर पुन्हा एकदा आपल्या घोळात घेऊन आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे असं म्हणत असताना बोलता बोलता ती हे सुद्धा बोलून जाते की भूमीचं बाळ आपण पळवलंय, जर का शहानिशा करण्याची वेळ आली तर हे सुद्धा लक्षात येईल की भूमीचं बाळ आपण पळवलंय आणि म्हणून यासाठी आता आपण प्रिपेअर राहिलं पाहिजे, काहीही करून आपली कातडी वाचवली पाहिजे. यशपाल नेमकं ही गोष्ट ऐकतो आणि यशपाल विचार करतो, अच्छा म्हणजे या गोष्टी अशा आहेत, तर आता या रागिणीच्या संदर्भात मला अजून एक पुरावा सापडलेला आहे. फक्त हिने अभिजितचा खून केलाय हा तर पुरावा आहेच, पण हिनेच भूमीच्या बाळाला पळवलं, हिनेच भूमीच्या बाळासोबत हे सगळं केलं. किती नालायकातली नालायक बाई आहे ही. एक बाई असं कसं करू शकते? नाही, पण जी बाई आपल्या मुलाच्या जीवावरती उठू शकते ती बाई नक्कीच काहीही करू शकते असं म्हणत इकडे आता यशपालच्या हातामध्ये एक पुरावा सापडतो. तोपर्यंत भूमी आता दुसऱ्या दिवशी आकाशने सांगितलेलं असतं त्याप्रमाणे क्षितिजाला आणण्यासाठी तयार होत असते आणि खूपच उत्साहात असलेल्या भूमीला बघून आकाश म्हणतो, खरंच भूमी, आज मला आकाश ठेंगणं झाल्यासारखं झालंय. खरं सांगायचं तर आपली मुलगी आपल्याजवळ येणार आहे, मला तर जणू मी स्वप्नातच आहे असंच वाटायला लागलेलं आहे. आणि त्यावरती भूमी सांगते, आपली इच्छा या इतक्या दिवसाने फळाला आलेली आहे. आपली क्षितिजा, आपलं अंश, आपल्या दोघांची मुलगी ही आपल्या सोबत असणार आहे. आपलं अंश आपल्यासोबत असणं किंवा आपली मुलगी आपल्यासोबत असणं यासारखं दुसरं कोणतं सुख नाही आकाश. हे सुख आज आपल्याला मिळत आहे. इतक्या दिवसांनी हे सुख आपल्या पदरात पडणार आहे. त्यासाठी किती तयारी करू आणि किती नको असं मला झालंय असं म्हणत भूमी आता तयारी करत असते. सगळ्या गोष्टी, टॉईज वगैरे हे ते ते तिला खूप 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 काही गोष्टी आता करायच्या असतात आणि या सगळ्या गोष्टी करत असताना भूमी खूपच खुश होत असते. तोपर्यंत आकाश तिला बसवतो, भूमी बस. इतका उत्साहामध्ये सगळी तयारी करणाऱ्या भूमीला तो सांगत असतो की आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा एकदा देवी आईने सगळं सुख आणलंय, फक्त आता अमोलीला कसं हँडल करायचं, तिच्याकडून बाळाला कसं आणायचं याची चर्चा दोघंजणं करत असतात आणि दोघंजणं स्वप्नरंजन करत आता आपण क्षितिजा घरी आली की काय करायचं, हे करायचं की ते करायचं ही चर्चा करत असतात आणि भूमी खूप खुश असते. ती आकाशच्या छातीवरती डोकं ठेवते आणि छानपैकी विसावते. पण तोपर्यंत रागिणी विचार करत असते, तुम्ही दोघंजण कितीही स्वप्नरंजन करा, तुमची मुलगी आणि तुमची फॅमिली पूर्ण करण्याचा, पण मी तुमचं स्वप्न कधी कधी पूर्ण होऊ देणार नाही असं म्हणत नालायक रागिणी या सगळ्यामध्ये जितकी कारस्थानं करता येतील तितकी कारस्थानं करत भूमीला त्रास देण्याचा प्रयत्न करतच असते. मग इकडे आकाश आणि भूमी अमोलीच्या म्हणजे पारितोष आणि अमोली यांच्या घराच्या इकडे येतात. उत्साहात भूमी धावत पळत येते आणि आता आपण अमोलीकडून आपल्या बाळाला घेणार असं तिने मनाने निश्चय केलेला असताना अचानकपणे त्यांच्या आनंदावरती विरजण पडावं तशी एक घटना घडते आणि ती घटना म्हणजे या सगळ्यामध्ये आता इकडे अमोलीच्या घराबाहेर मोठं लॉक असतं. मग मात्र आता इकडे भूमी चांगलीच गडबडते. भूमी आणि आकाश हे दोघं जण गडबडतात आणि ताबडतोब अमोलीला कॉल लावायला लागतात. पण अमोली कॉल काही उचलत नसते आणि थोड्या वेळाने अमोलीचा कॉल लागणं पण बंद होतं. आता आकाश म्हणतो रिंग वाजते, उचलत नाही, आता तर फोन बंदच झालाय. भूमी म्हणते हे काय, म्हणजे या सगळ्यामध्ये तिला समजलं असेल का की आपण इकडे येतोय म्हणून ती ऑलरेडी गायब झाली असेल का? त्यावरती आकाश म्हणतो कसं शक्य आहे, ही फक्त गोष्ट आपल्या घरामध्येच होती ना, मग आपल्या घरातली गोष्ट तिला कशी काय समजली असेल? यावरती भूमी सांगते आत्यांनी सांगितली असेल. त्यावरती इकडे आता आकाश सांगतो झालं भूमी, तू पुन्हा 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 या सगळ्यामध्ये त्याच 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 गोष्टी आता समोर आणती आहेस आणि त्याच त्याच गोष्टी आता सारखं सारखं बोलून तू उगाच स्वतःला त्रास करून घेत आहेस. तेवढ्याच बाजूची एक बाई येते आणि त्या बाजूच्या बाईला भूमी थांबवते. ओ ताई 2 मिनिटं थांबा ना, तुम्हाला ही अमोली कुठे गेली माहिती आहे का? यावरती म्हणते नाही ताई, त्या काही आमच्याशी जास्त बोलायच्या वगैरे नाहीत आणि त्यांच्या घराशी आमचे काही संबंध नव्हते, त्यामुळे ती कुठे गेली काय गेली या संदर्भात खरंच आम्हाला काहीच माहिती नाहीये. असं म्हटल्यावर ती भूमी थोडीशी उदास होते आणि ती आकाशला म्हणते काय झालं असेल सांग ना आकाश, मला खूप टेन्शन आले की या सगळ्यामध्ये आता नक्की अमोली कुठे गेली असेल. असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो भूमी तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत मग मात्र तो आता भूमीला समजवत असतो, तिला आता समजवण्याचा प्रयत्न करत असतो. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता ती सांगत असते काम करूया का, आपण इथेच थांबायचं आहे, काहीही झालं तरी सुद्धा मी इकडून कुठेही जाणार नाहीये जोपर्यंत अमोली या सगळ्यामध्ये आता मला भेटत नाहीये. त्यावरती आता इकडे आकाश म्हणतो अगं पण आपण किती वेळ इकडे थांबून राहणार आहोत? यावरती भूमी सांगते काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये कुठे कुठे जाणार नाही, मला काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता अमोलीची वाट बघत इथेच थांबायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता आकाशचा नाईलाज होतो. आता रात्र होईपर्यंत अंधार पडेपर्यंत भूमी तिकडेच थांबून जाते आणि आता ती सांगते आकाश मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे ना या घरामध्ये ती लपून बसली असेल तर ती इथे लपून बसली असेल आणि ती इथे लपून बसून जर का या सगळ्यामध्ये आता आतवर बाहेरून कुणाला तरी कडी लावायला सांगितली असेल तर. आकाश म्हणतो मला नाही वाटत की अशा काही गोष्टी घडल्या असतील. त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते आपण बघूया तरी. मग दोघं जण टोकून टोकून घराच्या सगळीकडून पाहायला लागतात पण कुठेही त्यांना आता अमोली आत लपले असं दिसत नाही. मग दोघं जण बराच वेळ तिकडे आता वाट पाहत बसतात.
ज्या वेळेला दोघं जण वाट पाहत असतात आणि त्याच वेळेला आता रात्र होते, अंधार पडतो, पण तरी सुद्धा अमोलीचा काही पत्ता लागत नसतो. ना ती आलेली असते ना तिचा फोन लागत असतो. आणि या सगळ्या गोष्टींच्यामुळे आता इकडे आकाश कंटिन्युअसली कॉल करतोय, कॉल करतोय, पण कॉल काही लागत नाही म्हणून आकाश गडबडतो आणि तिथपर्यंत रागिणीचा कॉल येतो. रागिणी म्हणते, काय रे, कुठे आहात, येताय ना क्षितिजाला घेऊन? यावरती आकाश आता सांगायला लागतो, अगं अमोली इकडे नाहीये, आम्ही आल्यापासून अमोली इकडे दिसतच नाहीये, तिचा फोन लावतोय फोन उचलत नाही, आता तर फोन बंदच येतोय, काहीच कळत नाहीये की तिला हे सगळं कळलंय का म्हणून ती गायब झाले का. यावरती रागिणी म्हणते, तिला कसं काय कळेल, तिला कसं कळेल, आपण तर घरातल्याच लोकांना माहिती होतं ना. नाही नाही, अरे तिला कळलं वगैरे काहीच नसेल, मला काय वाटतं माहितीये का, आपण या सगळ्यामध्ये थोडा धीर धरूया, बघ येईलच ती, असं म्हणत मग मात्र इकडे आता रागिणी गडबडते आणि ती विचार करते, हे कसं काय घडलं, म्हणजे मी आणि पौर्णिमा आम्ही दोघी जणी तिला कधीपासून कॉल करतोय आणि कॉल करून तिला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुझ्या बाळाबद्दलची माहिती भूमीला समजले, पण तिचा कॉल लागतच नाहीये. मग आता तिला कसं काय कळलं की भूमी आणि आकाशला माहिती कळली आणि ती गायब कशी काय झाली? ठीक आहे, म्हणजे सुंठी वाचून माझा खोकलाच गेला, पण तिला हे कळलं कसं किंवा तिला या गोष्टी समजल्या कशा, असं म्हणत आपण तर केलेलं नाहीये, मग कुणी कारस्थान केलंय, हा ती मनातल्या मनात विचार करत राहते. आणि अंधार पडल्यामुळे अक्षरशः रात्र झाल्यामुळे भूमी आणि आकाश हे दोघं जण घरी येत असतात. ज्या वेळेला हे दोघं जण घरी येत असतात त्याच वेळेला एक आता कामवाल्या ताई, ज्या आता अमोलीकडे काम करायच्या, भूमीला माहिती असतं, त्या कामवाल्या ताई कामावरून परतत असतात. आणि त्याच वेळेला भूमी म्हणते, ताई अहो अमोली कुठे आहे, म्हणजे ती सकाळपासून दिसतच नाहीये. यावरती ती सांगते, ताई मी आत्ताच कामावर उरकून तिकडून आले, मला अमोली ताईंचा फोन आला होता की आज तुम्ही कामावरती येऊ नका, मी बाहेर चालले, तुम्हाला सुट्टी. यावरती भूमी म्हणते, किती दिवस तुम्हाला सुट्टी दिले, किती दिवस तुम्हाला यायला नाही सांगितलंय? यावरती ती बाई सांगते, नाही असं काही त्या बोलल्या नाही, फक्त तुला सुट्टी असंच म्हणाल्या. यावरती भूमी म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर काही समजलं तर तुम्ही मला कळवाल का, असं म्हटल्यावरती ती सांगते, हो ताई, आणि ती निघून जाते. इकडे बराच वेळ होतो तरी सुद्धा अजूनही भूमी आणि आकाश का नाही आले म्हणून आजीला खूप चिंता पडलेली असते. मानसी, आजी सगळेजण वाट पाहत असताना भूमी आणि आकाश क्षितिजाला न घेऊन परत आल्यावरती सगळं घर उदास होतं आणि उदास झालेली भूमी आजीच्या बाजूला येऊन बसते आणि हमसाहुमशी रडायला लागते. अचानक तिचा जो आनंद झालेला असतो त्याचं परिवर्तन दुःखात झालेलं असतं आणि भूमी अस्वस्थपणे रडत असताना बघून इकडे मानसी म्हणते, ताई ताई काय झालं? यावरती भूमी म्हणते, का सुख आपल्याला अशी हुलकवणी देत आहे? कालच तर आपल्याला समजलं की क्षितिजा माझी मुलगी आहे, माझी मुलगी जिवंत आहे आणि आज मी क्षितिजाला आणायला गेले तर क्षितिजा भेटतच नाहीये. आकाश काय चाललंय हे सगळं? आकाश आपल्याला सुख कधी मिळणारच नाहीये का?
सुख आपल्याला असंच हुलकवण्या देत राहणार आहे का? यावरती आजी म्हणते, भूमी तू न असं बोलू नकोस. आई योगेश्वरीवर तुझा विश्वास आहे ना? तू मला सांग, इतक्या अडचणीनंतर, इतक्या ह्याच्यानंतर तुझं मूल तुझ्यापासून गायब झालं आणि ते सुखरूप आहे, ही गोष्ट महत्त्वाची नाही आहे का? आज तुला समजलंय की तुझं मूल तुझ्याजवळ आहे. आई योगेश्वरी आत्तासुद्धा तुझी परीक्षा बघत आहे. ज्या वेळेला संकट येतात ना त्यावेळेला आपली परीक्षा असते. या सिच्युएशनमध्ये तुम्ही कसे हँडल करताय किंवा या सिच्युएशनमध्ये तुम्ही कसं वागताय याच्यावरतीच तुम्हाला मिळणाऱ्या परिणामांचं फळ मिळणार असतं. त्यामुळे या सुद्धा सिच्युएशनमध्ये तू धीराने घे, तुझं बाळ तुझ्याकडे नक्की परत येईल. आजी हा सल्ला देत असते. मग मध्यरात्री ज्या वेळेला भूमी झोपलेली असते, बाळाच्या आवाजाने तिला जाग येते. ती पाहते तर काय, पाळण्यामध्ये क्षितिजा असते आणि त्यानंतर ती खूप खुश होते. पिल्लू पिल्लू तू आलीस, पिल्लू तू आलीस, मला खात्री होती की तुझा बाबा काहीही करून तू मला तुझ्याजवळ पोहोचवणारच. बाबाला माझं दुःख पाहवत नाही आणि मी जे काही त्रास भोगलाय ना तो त्याला माहिती आहे, त्यामुळे माझ्यासाठी तो इतकं सगळं करणार याची मला खात्री आहे. बघ तुझ्या बाबांनी मला किती मोठं सरप्राईज दिलंय, असं म्हणत ती क्षितिजाला जवळ घेते आणि ती सांगते, खरं सांगू का तर आपण दोघी दोन शरीर असलो ना तरी सुद्धा आपली नाळ एकमेकींशी जोडली गेलेली आहे. नाळ जरी तोडली तरी आपली मनाची नाळ काही तुटत नसते ना. त्यामुळे तू माझा अंश आहेस, तू माझ्यासारखी आहेस, तू माझ्यासारखीच मोठी होणार आहेस, तू माझ्यासारखीच वाढणार आहेस. असं म्हणत ती आपल्या बाळाला किती काय काय बोलू, किती काय काय सांगू म्हणून वेड्यासारखी बडबड बडबड करत असते. आपल्या बाळाला जवळ घेते आणि ती सांगते, किती गोड आहेस ग तू, गोड म्हणजे काय तुला पाहायचं आहे का? असं म्हणत ती आरशामध्ये तिला आपलं प्रतिबिंब दाखवते आणि ही बघ, ही गोड, ह्याला गोड म्हणतात आणि ही बाजूला उभी आहे ती कोण? मी तुझी आई. तुला जन्म दिल्यापासून मी तुला आई म्हणण्याचा हक्कच माझा हिरावून त्यांनी घेतला होता, पण आज तो हक्क मला मिळालाय. माझं पिल्लू माझ्या कुशीत आहे, यापेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट ती काय असणार आहे? मला जगातलं सगळं सुख मिळालेलं आहे. असं म्हणत भूमी त्या बाळाला जवळ घेते. तिचे किती लाड करू आणि किती लाड करू नको असं तिला झालेलं असतं. आणि आता या सगळ्यामध्ये आपलं बाळ एक क्षण सुद्धा आपल्यापासून दूर ठेवायचं नाही हा ठाम निश्चय करत भूमी आता तिला आपल्या मिठीत घेते आणि छानपैकी गच्च आपल्या मिठीतच धरते. पण भूमीचं हे स्वप्न असतं आणि थोड्याच वेळात तिला हे लक्षात येतं. पण तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा चिडलेली असते आणि ती सांगत असते की मी तर देवाकडे ही प्रार्थना करीन ना की तुमची मुलगी जी गायब झाली ना ती गायबच राहू दे. ज्याप्रमाणे माझा नवरा गेलेला आहे आणि माझ्या नवऱ्याचं दुःख मला आहे ना, तसंच तुमच्या मुलीचं दुःख तुम्हाला सलत राहिलं पाहिजे. मग मात्र आत्तापर्यंत शांत असलेली भूमी आता पेटून उठते आणि भूमी पेटून उठते आणि ती आता पौर्णिमाच्या एक खाडकन थोबाडीत देते. पौर्णिमा भास्कर, आतापर्यंत तुझी नको नको ती सगळी नाटकं मी ऐकून घेतली, यापुढे तुझी कोणती नाटकं ऐकून घेणार नाहीये. माझं बाळ सुखरूप आहे आणि ते माझ्याकडे येणार म्हणजे येणार. तुझी ही फालतूची नाटकं मला सहन करायची नाहीयेत. पौर्णिमाला फटके देऊन मग आता भूमी पुन्हा एकदा गायकवाडांना भेटून आता इकडे आपल्या मुलीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. भूमीचा हा प्रयत्न यशस्वी होणार का? भूमीची मुलगी तिच्या ताब्यात खरोखरची येणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.